सुपतगाव येथे श्री संत तुकाराम बीजे निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथे श्री संत तुकाराम बीजे निमित्त अखंड हरिनाम सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण आयोजित करण्यात आले. या सोहळ्याची सुरुवात बुधवारी तेरा मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत दररोज काकडा आरती, माऊली पूजा व ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण, संत तुकाराम गाथा भजन, प्रवचने, कीर्तन, हरिपाठ, चक्री भजन, हरिजागर अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा अखंड हरिनाम सोहळा गेली बासष्ट वर्षापासून चालू असल्याचे भाविकांनी सांगितले. या बीजेनिमित्त विविध कीर्तनकारांचे कीर्तन सेवा होणार आहे. हरिभक्त परायण वैभव महाराज कानेगाव, हरिभक्त परायण प्रल्हाद सरडे महाराज नांदुरी, हरिभक्त परायण देविदास महाराज नितळीकर, हरिभक्त परायण संतोष पवार महाराज, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज माकणीकर, हरिभक्त परायण किसन जगताप महाराज बलांडीकर, हरिभक्त परायण तुकाराम हजारे महाराज कोल्हापूरकर, हरिभक्त परायण गुरुवर्य विठ्ठल महाराज यांची कीर्तने होणार आहेत. दिनांक सोळा मार्च रोजी तुकाराम बीज उत्सव गुलाल फूल येथे भाविकांची गर्दी असते. तसेच या सोहळ्याची सांगता एकनाथ बळी साजरी करून एकवीस मार्च रोजी दिंडेगावकर महाराजांच्या हस्ते काला वाटप व कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या सुपतगाव यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मारुती देवस्थान कमिटी चंद्रकांत हेंडले, रमेश लामधने, काशीनाथ करके, गुलाब पांचाळ, महालिंग बिराजदार, शशिकांत करके, नवनाथ शिंदे, मोहन गुरव तसेच हनुमान भजनी मंडळासह गावातील ग्रामस्थांनी केले आहे.